लोकांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची सरकारबद्दलची नाराजगी असेल ते विषय घेऊन वेळ पडली तर जसे आम्ही मोर्चे आंदोलनं हा एक अजेंडा घेऊन सरकारच्या चुकीच्या धोरणावर अख्ख्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची निदर्शनं किंवा नाराजीच्या बाबतीमध्ये लोकांमधली भावना घेऊन आंदोलन करणे.
निशिकांत दुबे यांनी पुन्हा एकदा टार्गेट ठाकरे बंधूंना केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता सध्या म्हणतायत की हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचं राजकारण पूर्णपणे संपेल असं बोलतायत.
असं आहे,
आता सध्या
तुम्हाला मी खरंच सांगतो, भाजपची ज्या पद्धतीने राजकीय रणनीती असते निवडणुकीची, हे असे अनेक विषय जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या माध्यमातून येतील. निशिकांत दुबे आत्ताच खासदार नाही, आत्ता तो तिथला नेता नाही, अचानकच तो बोलतो कसा, त्याच्यावर चर्चा एवढी होतेच कशी? आता तो महाराष्ट्राला डिवचत असेल तर आता मला वाटतं की जर मुख्यमंत्री म्हणत होते की महाराष्ट्रात येऊन त्यांना संरक्षण देऊ, माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी महाराष्ट्रात यावं. महाराष्ट्राचा स्वाभिमान जो आहे तो महाराष्ट्राची जनता जी आहे ते दाखवतील.
साहेब, भावनिक सात वेळा
येणाऱ्या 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 निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसी आरक्षण तसंच राहील अशी आता घोषणा मुख्यमंत्र्यांनी आता सांगितलं आणि याचा आम्हाला आनंद आहे असं ते बोलतात.
नाही बा, ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही आरक्षण आहे निवडणुकीच्या संदर्भामधलं, या संदर्भामध्ये आहे त्याच्यामध्ये मागणी कोणी केलेली आहे ते का जाहीर करतात मला कळत नाही. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षण ह्याच्यावर बोलावं. निवडणुकीच्या अगोदर तुम्ही आश्वासनं दिली होती, त्या आरक्षणाबद्दल काय झालं, ते सरकार काय भूमिका मांडणार आहे, ती भूमिका मांडताना मग राज्याचे निर्णय दिल्लीमध्ये होणार आहेत का नाही याचा एकदा खुलासा करावा. लोकांमध्ये संभ्रमाची अवस्था ठेवू नये असं माझं मत आहे.
धनंजय मुंडे यांनी अजूनही त्यांचा जो बंगला आहे, निवासस्थान आहे, शासकीय निवासस्थान, ते अजून सोडलेलं नाहीये
सातपुडा सातपुडा शासकीय
कोणी
धनंजय मुंडे यांनी.
धनंजय मुंडे.
आता
त्यामुळे साडेचार महिने मंत्रिपद जाऊन सुद्धा अजून तो सातपुडा शासकीय निवास.
आता मंत्रिपद जाऊन बरेच दिवस झाले, तर अजूनही ते निवासस्थान सोडलेलं नाही.
आता शेवटी प्रशासनाचा हा भाग आहे. एखाद्या मंत्र्यांचं मंत्रीपद गेलं किंवा एखादं सरकार गेल्यानंतर त्या मंत्र्यांनी केंद्रात असो राज्यात असो किती दिवस त्या ठिकाणी राहावं हा पण विषय आहे. त्याची एक नियमावली करणं गरजेचं आहे. आता मध्यंतरी न्यायमूर्तींनी चंद्रचूडनी निवासस्थान सोडलं नव्हतं, अनेक लोकांनी खासदारांनी निवासस्थानं सोडली नव्हती, अनेक मंत्री राज्याचे आहेत त्यांनी निवासस्थानं सोडली नव्हती. या संदर्भामध्ये एक नियमावली करणं गरजेचं आहे आणि तितक्या दिवसामध्ये लगेच त्यांनी बंगला खाली केला पाहिजे असा नियम करणं आणि ते सोडला पाहिजे असं मला वाटतं.
साहेब, राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये या दोन मंत्र्यांची उचलपांगणी झाली. नेमकं अजित पवारांच्याच वाट्यात वाट्या या दोन मंत्र्यांची उचलपांगणी कशी काय?
नाही नाही उचलबांगडी एका मंत्र्याने राजीनामा दिला, एका मंत्र्याने खातं आणि खातं बदलताना पण असं दिलेलं आहे. पूर्वीच्या अनुभव लक्षात घेता क्रीडा खात्यात ते चांगलं प्रगती करतील असं त्यांना वाटत असेल. आणि दुसऱ्या ठिकाणी एकनाथ शिंदेंनी स्पष्ट शब्दात त्यांची मंत्री जे डागी आहे म्हटलं तर मुख्यमंत्र्यांची निर्णय घ्यायची पाहिजे, पण अपरिहार्यामुळे सरकार टिकवण्या त्यांना भीतीत राहिले. दोन मंत्र्यांनी वादग्रस्त वक्तृत्व केले आणि सरकार हे फक्त आत्ताच्या घडीला चलाऊ सरकार आहे असं मला वाटतं.
साहेब, भावनिक साथ तुम्ही मगाशी घातली आहे, जावली तालुक्यातल्या जनतेला भावनिक साथ तुम्ही घातली आहे आणि एक शंका सुद्धा व्यक्त केली होती भाषणामध्ये तुम्ही की मला भीती होती की मला शंका की माझ्या कार्य बघितल्यानंतर अशा पद्धतीने
साहेब, तुम्हाला आता महाराष्ट्र महाराष्ट्र
राजकारणाची एक सीमा असते. काही जे काही प्रकार झाले असतील मी काय त्याला महत्त्व देणार नाही. शेवटी काय राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप विरोध त्यांचा अधिकार लोकशाहीमध्ये, परंतु आज हा कार्यक्रम समजू शकतो. किंबहुना ज्या अन्याय झाला त्यांनी सांगितलं अन्याय झाला आता काय येता नाही आहे इथं, पण सामान्य लोकही आलेले आहेत. त्यामुळे मला भावनिक एवढ्याच झालो की खरोखर आहे लोकांचा प्रेम आज माझ्यावर आहे आणि आपला माणूस महाराष्ट्राच्या राज्यामध्ये
फक्त पंचवीस टक्क्यामध्ये जन्म.
सांगितलेलं आहे जे पद्धतीत आणि जावलीची मंडळी आहे, जावलीची मंडळी कधी स्वाभिमान, त्यांच्या स्वाभिमान, मी काय मोठा जावलीतला मी स्वाभिमान म्हणत नाही, कुठेतरी प्रयत्न केला त्यामध्ये अशा प्रकारची पद्धत होईल आणि दिसून माझा पक्ष मात्र प्रयत्न करेल.
साहेब साहेब आता तुम्ही दौरा करता.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीला आम्हाला यश मिळेल. मी दोन हजार एकोणतीसचं लक्ष समोर ठेवेल आणि दोन हजार एकोणतीसचं लक्ष समोर ठेवून काम करण्यात.
अशा प्रकारचं नियोजन केले. त्यामुळे पक्ष सामान्य कार्यकर्ता, बांध आता पूर्वी कसं होतं, नेत्यांचा पक्ष ओळखला जायचा, उभं करण्याचा प्रयत्न, त्याला एक संधी अशी आहे की राज्यामधली नाराजगी जी लोकांची आहे, शेतकऱ्यांची असेल, युवक वर्गांची आहे, त्या सगळ्या लोकांची नाराजगी हा आता कोण पक्ष मध्ये आवडतो याची कसोटी झाला तर माझा पक्ष वाढवण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन.